नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आपल्या शेळ्या पूर्णपणे बंदिस्त आहेत आणि आज आपण कंप्लीट एका वर्षानंतर शेळ्या बाहेर चरायला सोडवलो बघा. कारण का माहिती आहे का, हा जो आपला कापूस आहे याच्या दोन योजना झाल्या तर आता आपल्याला कापूस काढून याच्यामध्ये गहू करायचा आहे. तर दोन तीन दिवस आपण याच्यामध्ये चरायला आपल्या शेळ्या सोडणार आहोत. आपलाच कापूस आहे. गेल्या वर्षी पण आपण कापसामध्ये सोडल्या होत्या बघा चरायला, त्यानंतर पूर्णपणे बंदिस्त होत्या आणि आता आपण परत सोडायलेत बघा. तुम्हाला दाखवतो चरतात का नाही तर. उठ ग तर बकर. पूर्ण एक वर्ष झालं याला मोकळं सोडून, आज आपण परत सोडायला होतो. हर फिर ग. हर. बघू शकता मित्रांनो कशा चरल्यात तर पूर्णपणे बंदिस्त होत्या. एक एका वर्षानंतर आपण सोडलेल्या आहेत बघा. गेल्या वर्षी पण आपल्या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे, कापसातच सोडलेल्या होत्या आणि आता पण आपण कापसामध्ये सोडलेले आहेत. पूर्ण कापूस आपला सुट सुटणार आहे आणि याच्यामध्ये आपण पूर्णपणे गहू करणार आहे. आणि याची पण अजून एक केसणी झाल्यावर अजून याला कापूस आहे एका केसणीचा, याच्यामध्ये आपण पूर्ण दोन एकरमध्ये ज्वारी करणार आहे बघा. शेळ्यासाठी आपला पुढच्या वर्षीचा सुक्या चाऱ्याचं नियोजन. हे बघू शकता, गेल्या वर्षी आपण ज्वारी पेरलेली, इथं आता संपत आला कडबा, आपला ज्वारीचा कडबा होता तर संपत आलेला आहे. आता आपण नवीन पुन्हा याच्यात पेरणार आहे बघा. पूर्ण दोन एकर पेरणार आहेत, कारण आपल्याला पुढच्या वर्षी अजून शेळ्या वाढवायच्या आहेत. बघू शकता पूर्ण शेत आपलंच आहे, पूर्ण कपाशी आहे. हे इकडं आपला फार्म आणि इकडे शेळ्या. अंडे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.